अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री स्वामी समर्थ महाराजांचा अतिशय प्रेमळ आणि सगळ्यात शक्तिशाली संदेश. हा संदेश शेवटपर्यंत बघा. तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबावर हा अखंड राहील. आणि असेच स्वामी समर्थ महाराजांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचा प्रसाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अखंड प्राप्त होईल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी महाराज म्हणतात, माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, पण समाधान व सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपापसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणं अत्यंत गरजेचं असतं. जीवनात एवढं व्यस्त राहा की पश्चाताप, दुःख, भीती आणि कोणाचा द्वेष करायला वेळच मिळायला नको. कारण दुःखी तीच व्यक्ती असते जी रिकामी असते. म्हणून जीवनात जगत असताना तुमच्या कामात तुम्ही मस्त राहायला पाहिजे. तुम्ही तुमच्या आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान मानून तुमचं कर्म हे चांगलं केलं पाहिजे. तुमच्या कर्माचं फळ हे योग्य तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला फक्त ह्या कलियुगामध्ये कोण सक्सेसफुल होणार असेल तर ज्याच्याकडं संयम आहे तोच ह्या जगातला सर्वोत्कृष्ट विजय असणार आहे. म्हणून संयमानं राहा आणि तुमचं कर्म हे चांगलं करत चला. आयुष्य म्हणजे काळाच्या पटावरचं एक नाटक आहे. अमुकच भूमिका पाहिजे म्हणून इथं हट्ट धरून चालत नाही. त्यापेक्षा आपल्या वाट्याला आलेली भूमिका लक्षवेधी कशी करता येईल ते पाहायचं. सुखी व्हायचं असेल तर ते करायलाच हवे. म्हणून हवेची पण गंमत असते ना, चाकातून गेली की चाक पळत नाही आणि डोक्यात गेली की चांगलं वाईट कळत नाही. संघर्षातून अस्तित्व निर्माण झालं की आयुष्यात जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होतो. शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवतानं भरून टाकतो. याचप्रमाणे आपण डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार आपली जागा बनवतात. वेळ ही अशी आपल्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा की जिथं आपल्याला जास्त पडतळ मिळेल. आत्मविश्वासानं मारलेली उडी नेहमीच यश देते, मग ते पाण्यात असो वा आयुष्यात.
सूर्यास्त रोज सिद्ध करत असतो की शेवट सुद्धा सुंदर होऊ शकतो. संगतीचा परिणाम होतो असं म्हणतात, हे खोटं आहे. ते आपण आत्मसात करण्यावर असतं. कारण काट्यात राहून कधी फूल टोचायला शिकलेलं नाही आणि फुलात राहून काटं कधी सुगंध द्यायला शिकलेले नाही. जेव्हा वेदना आणि कडू बोलणं दोन्ही सण व्हायला लागतं, त्यावेळी समजायचं आपण जगायला शिकलो. कारण प्रत्येकानं जगणं हे शिकलं पाहिजे. आयुष्य एकदाच मिळतं. आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्याचा परिपूर्ण आनंद घ्या आणि असेच स्वामी समर्थ महाराजांचे संदेश आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे कृपादृष्टी तुमच्यावर होऊन तुम्हाला ज्या सर्व तुमच्या इच्छा ह्या पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख यातना या वाऱ्यासारख्या दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये आनंद आणि समाधान घेऊन येईल. हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच तुम्ही अजून थोडा बघितला पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर राहिल्याशिवाय झाल्याशिवाय राहणार नाही. द्वेषाचा चष्मा काढून टाकल्यावर जग प्रेमळ दिसायलाच लागतं. फक्त दोन गोड शब्द जीवन आनंदी करतात, परंतु जिभेचे वजन खूप कमी असतं, तिचा तोल सांभाळणं थोडक्याच लोकांना जमतं. नाती नरम झाली की शेती बनते आणि पीठ नरम झालं की चपाती बनते. अगदी अशाच प्रकारे माणूस नम्र झाला की लोकांच्या हृदयात त्याची जागा बनते. विनाकारण काळजी करणं म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरल्यासारखं आहे. लिहिताना व बोलताना शब्द जपून वापरावेत, तसे जीवनात सुद्धा माणसं निवडताना जपून निवडावी. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्यांशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं हे जास्त सोपं असतं. अपमान करणं स्वभाव असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारात असावं लागतं. दुसऱ्यांच्या द्वेषाचं वर्णन तुमच्याकडे करणारे लोक तुमच्या दोषाचं वर्णन हे शंभर टक्के तिसऱ्याकडे करतात, हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा माणसांपासून तुमचे काय सिक्रेट्स असतील, तुमची काय गुपित असतील, ते त्यांना लांब ठेवलेलीच बरं. नशिबात आणि नजरेत फरक फक्त एकच आहे. जी गोष्ट आपल्या नशिबात नसते तीच गोष्ट आपल्या नजरेला हवी असते. लोक म्हणतात नातं हे विश्वासावर टिकतं, पण हे खरं नाही. कारण नातं हे समोरच्या मनापासून टिकवायचं असेल तरच टिकतं. शब्द मोफत असतात, पण त्यांचा वापर अवलंबून असतो की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल.
सकाळ म्हणजे भूतकाळाच्या वलयातून बाहेर येण्याची आणि भविष्य सुंदर करण्याची एक संधी आहे. या संधीचा चांगला विचार करण्यासाठी स्वच्छ विचार, निर्मळ मन आणि मुखावर स्मितहास्य असावं. स्वतःसोबत समोरच्या व्यक्तीचा दिवस देखील छान जातो. म्हणून जीवन जगत असताना आयुष्यात थोडा इगो आणि ॲटिट्यूड असायलाच पाहिजे, कारण लोकांना जास्त किंमत दिली की गंमत करायला बघतात. झाडाचं तुटलेलं पान ही खुश असतं, नव्या पानाला जीवन देण्यासाठी जागा मोकळी केलेली असते. म्हणून जीवन हे खूप सुंदर आहे. जीवन एकदाच मिळणार आहे, त्याचा आनंद लुटा आणि शेवट गोड करा. श्री स्वामी समर्थ. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात स्वामींबद्दल आणि देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.